आपण पाहत असाल, संपूर्ण जिल्ह्याभराच्या नव्हे, राज्यभराच्या.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
एकच मिशन, जुनी पेन्शन बंद करा, बंद करा, ऑनलाईन कामे बंद करा. भर पावसात शाळा बंद करून शिक्षकांनी केलं आंदोलन. रत्नागिरी जिल्ह्यातील हजारो शिक्षकांनी बुधवारी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांची शासनाने सोडवणूक करावी या मागणीकरिता महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी राज्यभरात आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. रत्नागिरीत मोठ्या संख्येनं या मोर्चाला प्रतिसाद लाभला. धो धो पाऊस कोसळत असतानाही मोर्चाला शिक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. शिक्षकांच्या मोठ्या गर्दीमुळे वाहनांची मोठी कोंडी झाली आणि ती सोडवताना पोलिसांची दमछाक झाली.
सर्व महाराष्ट्र राज्यातील शिक्षक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. स्वतःची हक्काची किरकोळ रजा घेऊन शिक्षकांच्या हक्कासाठी, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी, वाडी वस्त्यावरील शाळा वाचवण्यासाठी आणि या सरकारी शाळा वाचवण्यासाठी सर्व शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. जे चुकीचे दोन GR काढले शासनाने, ते दोन्ही GR रद्द करावेत, जुनी पेन्शन द्यावी, शिक्षकांना न्याय मिळावा, शिकवण्यासाठी संधी मिळावी, अशैक्षणिक कामं बंद व्हावीत, या सर्व मागण्यांसाठी आज सर्व संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून शिक्षक बांधव या ठिकाणी हा मोर्चा रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन आलेले आहेत आणि हा धडक मोर्चा संपूर्ण शासनाला येथे लक्ष वेधित करण्यासाठी आम्ही एकत्रित जमलेलो आहोत. शासनाला विनंती आहे की काढलेले चुकीचे दोन्ही GR रद्द करून आम्हाला अशैक्षणिक कामापासून दूर ठेवून शैक्षणिक कामं करण्यासाठी शासनानं परावृत्त करावं. धन्यवाद.